मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Anandwali चौकात ट्रॅफिक जाम. माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांना करावे लागले वाहतुकीचे नियोजन. अशोक स्तंभ ते गंगापूर गाव या दरम्यान अलीकडे दुचाकी, चारचाकी वाहनांची वर्दळ वाढली आहे. आनंदवल्ली गावाजवळ चौफुलीवर सध्या दररोज सकाळ सायंकाळ नागरिकांना ट्रॅफिक जामचा सामना करावा लागत आहे. परवा अशीच ट्रॅफिक जाम झाली असताना शिवसेनेचे माजी नगरसेवक संतोष गायकवाड तसेच हिरामन आव्हाड यांनी वाहतुकीचे नियोजन केले. स्वतः संतोष गायकवाड यांनी वाहतुकीचे नियोजन करून वाहतुकीची कोंडी फोडली.
ट्रॅफिक किती लांब आहे? ट्रॅफिक लांब आहे, इकडून टर्न घे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उभा आहे आमच्या आनंदवलीतील गंगापूरला गंगापूर रोडवरती चौकामध्ये. नेहमीच अशी आमच्या आनंदवलीच्या नागरिकांसाठी नेहमीची एक कटकट जी ठरली आहे तो गंगापूर रोडवरती हा चौक का ज्या ठिकाणी रोजची ट्रॅफिक जामची समस्या आमच्या येथील सर्वच नागरिकांना भेडसावत आहे. येणार इतकी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत आहे. त्यासाठी मी पोलीस प्रशासनाला आणि वाहतूक शाखेला विनंती करत का या ठिकाणी रोजच्या रोज संध्याकाळच्या टायमाला, ज्या टायमाला स्कूल बसेस सुटल्या जातात, शाळा सुटली जाते व संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान या ठिकाणी वाहतूक शाखेच्या सर्व कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात यावे व येथील वाहतूक नागरिकांसाठी सुरळीत करण्यात यावी अशी आपल्यामार्फत मी विनंती करतो. धन्यवाद.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.